नमस्कार, आज आपण करतोय अफगाणी स्टाईलने कॉलीफ्लॉवरची ग्रेव्ही. त्यासाठी आपण इथे कढईमध्ये तेल घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण पहिल्यांदा मसाला करून घेणार आहोत. कांदा उभा चिरलेला, एक मोठा कांदा घेतला होता मी, उभा चिरून घेतला आहे तो, कारण आपला फ्लॉवर जो आहे कॉलीफ्लॉवर तो पाव किलोचा आहे, त्यामुळे आपण त्यासाठी हे प्रमाण घेतलेलं आहे. या प्रमाणामध्ये तुम्ही तुमचा किती फ्लॉवर असेल त्याप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता. 5 काजू घेतलेले आहेत मी. एक 5 ते 6 कळ्या मी लसणीच्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडा जास्त घ्यायचा आणि आलं देखील आपण 1 इंच घेतलेलं आहे, कारण आपण नंतर आलं लसूण पेस्ट वगैरे काही वापरणार नाही आहोत यामध्ये. गरम मसाले आता आपण यातच टाकून घेतोय. एक 3-4 लवंगा घेतलेल्या आहेत, 3-4 काळे मिरे घेतलेले आहेत, वेलची 2 टाकल्यात मी, पाहू शकता ग्रीन वेलची आहेत त्या, दालचिनी थोडी, तमालपत्रे, एक तमालपत्र तोडून घेतलेला आहे. फ्रेश मसाल्यांचा जास्त छान स्वाद येतो या भाजीला. एक 6-7 मिरच्या आपण घ्यायच्या, डार्क ग्रीन ज्या असतात त्या, थोड्या कमी तिखट जर असतील तर मग एक 10-12 घेतल्या तरी चालतील, कारण आपण जास्त दुसरं काही फार यामध्ये तिखटाचा वापर करणार नाही आहोत. तिखट आपण नंतर फ्लावर जो परतायला घेणार आहोत तेवढाच. त्यानंतर इथे आता आपण हा मसाला इथे पाहू शकता, हा पण तयार आहे. आता तो काढून घेतला आहे मी, अगदी 2 मिनटं परतून घेतला. कांदा वगैरे जास्त ब्राऊन नाही करत बसायचा. काढून घेतलं आहे मी सगळं आणि आता हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटून घेतो आहे. आपण जे मिक्सिंग तयार केलं होतं ते यामध्ये ॲड करून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता यामध्ये आपण कसुरी मेथी पाव चमचा, एक 7-8 पानं पुदिन्याची, देठासकटच घेतली होती, देठासह कोथिंबीर देखील घेतली आपण मूठभर. यामध्येच आता आपण मीठ ॲड केलं आहे. छान बारीक अशी पातळ अशी आपण ते वाटून घेतलं आहे सगळं मिक्सर, अगदी बारीक वाटून घ्यायचं.
तेलावर आपण आता जिऱ्याची फोडणी केली आहे. तेल, तूप इथे तुम्ही काहीही वापरू शकता. जिरे तडतडून झाल्यानंतर हळद टाकली आपण आणि आता 1 चमचाभर मसाला. छान फ्लॉवर आपण धुवून घेतला होता आणि तो आपण आता कोरडा करून फ्लॉवर आणि बटाटे सोलून घेतले होते, काप करून घेतले त्याचे. आणि आता हे दोन्ही आपण छान या तेलावर एक 2 ते 3 मिनटं खूप छान परतून घ्यायचं, संपूर्ण मसाला फ्लॉवरला आणि बटाट्याला कोट होईपर्यंत. मीठ ॲड केलं आहे आपण. असं केल्यामुळे ही भाजी खूप छान होते टेस्टला. फ्लॉवर परतून आणि फ्लॉवर आणि बटाटा परतून घेतल्यामुळे भाजीची टेस्ट खूप छान येते. छान परतून झालं, आता आपण यात मसाला ॲड करणार आहोत. जे आपलं वाटण होतं, आपण वाटण करून घेतलं ते ॲड केलं आहे. आणि आता हे ऑलरेडी आपण परतलेलं होतं, पण तरी देखील आत्ता आपण फ्लॉवर आणि बटाट्यासोबत हे पुन्हा एकदा 2 ते 3 मिनटं छान परतून घेणार आहोत, त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत, त्याला छान तेल सुटेपर्यंत. पाहू शकता छान असं आपल्या भाजीला कोट झाला आहे मसाला संपूर्ण. आता यामध्ये आपण दही आणि मलाई एक एक चमचा प्रत्येकी ॲड करून घेतला आहे. हे देखील दही आणि मलाई देखील आपल्याला खूप छान परतून घ्यायचं व्यवस्थित, अगदी 2 ते 3 मिनिटभर. आणि नंतर आता आपल्याला यात गरम पाणी ॲड करायचं आहे. पाहू शकता 1-2 ते 3 मिनटं झाली आहेत आणि छान कोट झालं आहे आपलं मलाई आणि दही देखील.
गरम पाणी ॲड केलं आहे आपण. कोथिंबीर, मीठ आणि साखर आपण मगाशीच टाकली होती. आता आपण झाकण ठेवून द्यायचं आहे आणि छान शिजू द्यायची. छान शिजली आपली भाजी. आता आपण वरतून तुपाची फोडणी देणार आहोत याला, तूप आणि जिऱ्याची. शिजल्यानंतर पाहू शकता छान अशी आपली भाजी तयार आहे आणि आता आपण ती सर्व करणार आहोत. तुम्हाला ग्रेव्ही किती ठीक थिक ठेवायची त्याप्रमाणे मग तुम्ही ती ठेवू शकता. कोथिंबीर टाकली आपण यामध्ये पुन्हा आणि आता आपण सर्व केली आहे. पोळी किंवा भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. लहान मुलं देखील आवडीने खातात खूप. आवर्जून करून पहा मैत्रिणींनो आणि मला सांगा कमेंटमध्ये कशी वाटली ती. फ्लॉवर आणि बटाटा देखील तुम्ही इथे पाहू शकता. अगदी 10 ते 10 मिनिटातच व्यवस्थित शिजतं आहे. Thank you.